विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे नागपूर महानगरपालिकेची दोनशे पंचेचाळीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कुठल्या पदासाठीची ही जाहिरात असणार आहे, अर्ज कधी करायला सुरुवात होणार आहे, याच्यामध्ये वयोमर्यादा काय आहे, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, परीक्षेसाठी किती प्रश्न असणार आहे, तर परीक्षा शुल्क काय आहे आणि कुठल्या पदासाठी किती जागा असणार आहेत, हे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आज आपण पाहणार आहोत नागपूर महानगरपालिकेची दोन हजार चोवीससाठीची जी भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी. आणि ही जी जाहिरात आहे तर ती ऑफिशियल वेबसाईट आहे ना N M C Nagpur dot government dot in वे या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अर्ज जे आहेत ते सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. याच्यासाठी टी सी एसमार्फत ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्याच्यासाठीचे जे प्रवेशपत्र असो किंवा मग परीक्षेचा दिनांक असो तर ते तुम्हाला त्या टायमाला अपडेट दिलं जाईल. तर ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या संदर्भातलं जे पण अपडेट येईल ते मी तुम्हाला लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील. त्यानंतर तुम्हाला जे आहे याच्यामध्ये जे पण बदल होतील ते वेळोवेळी सांगितलं जाईल. परीक्षेचा दिनांक असो, वेळ असो, परीक्षा केंद्र असो, त्याचं तुम्हाला प्रवेशपत्रावर दिलं जाईल. त्यानंतर हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे. त्याच्यानुसार आता आपण पाहणार आहोत किती पदसंख्या आहेत. दोनशे पंचेचाळीस पदं आहेत आणि कुठल्या कुठल्या जागेसाठी आहेत तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य छत्तीस पदं आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युत तीन पदे आहेत, नर्स परिचारिका जी एन एमचा बावन्न पदे आहेत, वृक्ष अधिकारीचे चार पदे आहेत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे एकशे पन्नास असे दोनशे पंचेचाळीस पदे आहेत. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर नागपूर महापालिका सेवानिहाय भरतीसाठी उपलब्ध रिक्त पदांचा तपशील जो आहे तर तो खाली अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. पद टीप देण्यात आली. पदभरती करावयाच्या पदांच्या आरक्षणाबद्दलचा तपतू तपशील जो आहे तो अशा प्रकारचा आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. पहिला आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य ज्युनियर इंजिनियर सिव्हिल स छत्तीस पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. सविस्तर जे आहे जर ते तुम्ही व्यवस्थित बघा आणि त्यानंतर अर्ज करा. पी डी एफ हवा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता विद्युत, तीन पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण न्याय याची विभागणी आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते आहे नर्स परिचारिका जी एन एम, एकूण बावन्न म्हणजे फिफ्टी टू पदांसाठी सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्यांची विभागणी आहे. अनुसूचित जाती असो, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमा प्र असो, इतर मागासवर्ग असो, एस सी बी सी असो, आर्थिक दुर्बल घटक, त्यानंतर राखीव असो, असे विविध प जे आहेत तर त्याच्यानुसार त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. एकूण एकशे पन्नास पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्या पदांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. सविस्तर जाहिरात जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर पुढचं पद आहे वृक्षाधिकारी. एकूण चार पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता. प्रत्येक पदानुसार जी शैक्षणिक पात्रता आहे तर ती अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील ए I C T E द्वारे मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हता जी आहे तर ती धारण केलेला उमेदवार असणं आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत ए I C T E द्वारे मान्यताप्राप्त विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रॉनिक्स शाखेतील पदवी किंवा समकक्ष तुमचं शैक्षणिक पात्रता असणं आवश्यक आहे. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, त्याच्यासाठी पण ए I C T E द्वारा मान्यताप्राप्त किमान शा स्थापत्य शाखेतील पदविका धारण केलेला उमेदवार. त्यानंतर नर्स जी एन एम वाली जी उमेदवार आहेत किंवा nursing council of Maharashtra registration असणं आवश्यक आहे. त्यानंतर वृक्ष अधिकारी या पदासाठी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture agriculture आणि बॉटनी फॉरेस्ट पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला उमेदवार. त्याच्यासोबतच पाच वर्षाचा कामाचा अनुभव असणाऱ्या उमेदवाराला इथं प्राधान्य दिलं जाणार आहे. अनुभव जे आहे ते उद्यान विकास, देखभाल, वृक्ष संरक्षण व संवर्धन, रोपवाटिका व्यवस्थापन याच्यातला असणं आवश्यक आहे. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी याच्यात देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित डिटेलमध्ये बघा आणि तरच अर्ज करा. त्यानंतर सविस्तरमध्ये पुढं देण्यात आलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे आणि काही अडचण आल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू पण शकता. सकाळी आपण व्हिडिओ टाकला होता जाहिराती संदर्भातल्या, तर त्याच्यासाठी क जे वृक्ष अधिकारी या पदासाठीची जी शैक्षणिक पात्रता ती विचारण्यात आली होती, तर त्यात देण्यात आलेली आहे आता सविस्तर जाहिरातीत, ते तुम्ही आता बघून घ्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा, त्या शंकेचं निरसन करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. त्यानंतर खेळाडूसाठीचं जे आरक्षण आहे त्याच्या संदर्भातल्या स तरतुदी आहेत. अनाथ उमेदवार असेल तर त्याच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत. त्यानंतर माजी सैनिक असेल तर त्याच्या संदर्भातल्या आरक्षणाचे जे तरतुदी असतात ते आहेत. भूकंपग्रस्त असेल तर त्याचे, पदवीधर पदवी धारक असतात त्यांचे जे आरक्षणाचे तरतुदी आहेत. दिव्यांग असेल तर त्याचं आहे. त्यानंतर वयोमर्यादा संदर्भातल्या तरतुदी आहेत. तर खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडोतीस आहे. मागास असेल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर स्वतंत्र सैनिक पाल्य असेल तर पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात देण्यात आलेले आहे. दिव्यांग उमेदवार असेल तरी पण पंचेचाळीस आणि पदवीधारक अंशकालीन असेल तरी पंचावन्न वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार. संगणक हाताळणी वापरण्याबाबतचं जे ज्ञान आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे.
निवडीची प्रक्रिया कशी असणार आहे ते स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शनमध्ये देण्यात आले आहे. निवड पद्धती जी आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला चाचणी परीक्षेमध्ये पन्नास टक्के गुण मिळवणे आवश्यक असणार आहे. तथापि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक आणि शैक्षणिक मागास, आर्थिक दुर्बल घटक, इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी पन्नास टक्केऐवजी पंचेचाळीस टक्के गुण मिळवण्याची अट राहील. त्यानंतर लेखी परीक्षेत मागासवर्गीय उमेदवारांना पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त कमी गुण प्राप्त झाल्यामुळे पर्याप्त उमेदवार उपलब्ध न झाल्यास जाहिरातीत नमूद केलेले पदे रिक्त राहत असली तरीही कोणत्याही परिस्थितीत किमान पात्र गुणांची टक्केवारी पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी अशी ध पकडली जाणार नाही आहे. त्यानंतर जे आहे प्रवर्गनिहाय रिक्त जागा ज्या आहेत त्याच्या संदर्भातलं देण्यात आलेले आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. निवडीची काल मर्यादा जी आहे तर ती कशी असणार आहे. परीक्षेचे स्वरूप जे आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचे असणार आहे. अभ्यासक्रम जो आहे तो मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य, तांत्रिकसाठीचा जो आहे कनिष्ठ अभियंतासाठी तांत्रिकचे चाळीस प्रश्न असणार आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युतसाठीचा अभ्यासक्रम देण्यात आला आहे, त्याला पण तांत्रिकचे चाळीस प्रश्न, मराठीचे पंधरा, इंग्रजीचे पंधरा, बौद्धिक चाचणीचे पंधरा आणि सामान्यांचे पंधरा असे शंभर प्रश्न असतील दर्जा देण्यात आलेल्या परीक्षेचा. त्यानंतर नर्स जी एन एमसाठी पण चाळीस प्रश्न जे आहेत त्या तांत्रिकचे असतील. स्थापत्य सहाय्यकचे तांत्रिकचे चाळीस प्रश्न असतील आणि वृक्ष अधिकारीचे चाळीस तांत्रिकचे प्रश्न असतील. त्यानंतर जे आहे परीक्षेकरिताचे अर्ज करण्याची पद्धत जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर विहित डॉक्युमेंट जे आहे तर ते तुम्हाला कुठले तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे ते देण्यात आलेले आहे. हे संपूर्ण शैक्षणिक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. तर त्याच्यानुसार तुम्हाला जर काही शंका असेल डॉक्युमेंट संदर्भातली तर कमेंटमध्ये तुम्ही विचारा. ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच ऑफिशियल वेबसाईट जे आहे N M C dot Nagpur dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत, फॅमिली मंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. अर्ज करण्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास, आर्थिक दुर्बल घटक, अनाथासाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्क आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. जाहिराती संदर्भातली किंवा अभ्यासक्रमासंदर्भातली कुठली वेगळी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारा आणि अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.